मे महिना संपत नाही तेच शहरामध्ये डेंग्यूने डोकं वर काढले असताना आता स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव वाढत असल्याचे चित्र आहे. त्यात स्वाईन फ्लूमुळे नाशिकमध्ये आणखी दोघांचा बळी गेल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मृतांमध्ये शहरातील 50 वर्षीय पुरुष तर 42 वर्षीय महिलेचा समावेश आहे. गेल्या 5 महिन्यात स्वाईन फ्लूचे 28 बाधित रुग्ण असून आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. पावसाळ्यामध्ये उद्भवणारे आजार यंदा कडाक्याच्या उन्हातच डोके वर काढताना दिसत आहे. त्याचाच एक भाग म्हणून डेंग्यूचे मे महिन्यामध्ये तब्बल 33 रुग्ण सापडले आहे. विशेष म्हणजे खाजगी रुग्णालयामधील बाधितांची संख्या अद्यापही समोर आलेली नाही. त्यात आता स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव चिंताजनक ठरत आहे. सर्वसाधारणपणे तापमान वाढल्यास स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव होत नसतो. त्यातच यंदा जानेवारी महिन्यापासून उन्हाचा कडाका कायम आहे. मे महिन्यात तर उकाड्याने सर्वांना हैराण केले होते. तसेच तापमानही 42 अंशापर्यंत पोहोचले. मात्र त्यानंतरही पाठ सोडण्यास तयार नाहीये. त्यामुळे यासंबंधी काही लक्षणे आढळल्यास दुखणे अंगावर न काढता त्वरित डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषध उपचार करावे किंवा नाशिक महापालिकेच्या वैद्यकीय विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन नाशिक महापालिकेच्या वैद्यकीय विभागाकडून करण्यात आले.
आपण जे कोविड काळापासून जे उपाययोजना करतोय प्रतिबंधात्मक, म्हणजे की सर्दी खोकला जर असेल तर मास्क वापरणे, जास्त डिस्टन्स न पाळणे, गर्दीच्या ठिकाणी न जाणे, इतर इकडं तिकडे थुंकू नये आणि प्रॉपर प्रिकॉशन म्हणजे प्रॉपर ॲडिक्वेट हायड्रेशन, पाणी भरपूर प्यावे, व्यवस्थित झोप घ्यावी, व्यवस्थित न्यूट्रिशन घ्यावे. त्याच्याने प्रतिकारशक्ती चांगली असेल तर हे आजार बऱ्याच वेळा असिम्टमॅटिक किंवा कमी तीव्रतेचे असतात. परंतु आपली जर प्रतिकारशक्ती कमी झाली, प्रतिकारशक्ती चांगली असेल तर आजार कमी तीव्र स्वरूपाच्या होत नाहीत. परंतु जर प्रतिकारशक्ती कमी झाली, झोप व्यवस्थित नसेल, डायबिटीस असेल, ओल्ड एज असेल, प्रेग्नन्सी असेल, अशा केसेसमध्ये हे आजार गंभीर होण्याची भीती असते. त्याच्यामुळं रुग्णांनी तेवढी काळजी घेतली तर चांगलं होईल. आणि दुसरं आपलं आयसोलेशन म्हटलं तर आपल्याकडे साधारणतः स्वाईन फ्लूचा उद्रेक तर आधीपासून होता, कोविड तर आत्ताच्या काळात आला, तेव्हापासून आपल्याकडे आयसोलेशन वॉर्ड सेपरेट आहे. आयसोलेशन वॉर्डसाठी आपल्याकडे सेपरेट रूम्स आहेत प्रत्येक पेशंटसाठी. आणि आपण मागच्या कोविडच्या आधीच्या स्वाईन फ्लूच्या एपिडेमिकमध्ये बरेचसे स्वाईन फ्लूचे पेशंट त्यावेळेस सिव्हिलमध्ये ट्रीट केले. सेपरेट ऑक्सिजन लाईन, व्हेंटिलेटर तिथं आहे आपल्याकडे. जर रुग्णांना गरज पडली तर ते कधी पण जवळच्या वैद्यकीय याचा सल्ला घेऊ शकतात. आपले महानगरपालिकेचे दवाखाने असो, आमचे असो किंवा ZPचे दवाखाने असो, किंवा ज्यांना जिथं शक्य असेल तिथं त्यांनी फक्त लेट झालं तर कॉम्प्लिकेशनची भीती असते, त्याच्यामुळे जेवढे त्वरित ट्रीटमेंट तेवढं चांगलं असतं.
Nine news Maharashtra bureau, Nashik.